Bhadgaon तालुक्यातील श्री क्षेत्र कनाशी येथे श्री गोविंद प्रभू यांच्या दाढ दर्शनासाठी गुरुपौर्णिमानिमित्त मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी आज दिनांक 21 जुलै रविवार रोजी दुपारी 12 वाजता दिसून आली. येथे गुरुपौर्णिमेनिमित्ताने दरवर्षी हजारो भाविक येत असतात. आषाढीपासून तर गुरुपौर्णिमेपर्यंत येथे भाविकांची मांदियाळी सुरू असते. श्री क्षेत्र कनाशी येथे भगवान श्रीकृष्णाची उपासना केली जाते. अनेक साधू संतांचे या ठिकाणी विविध आश्रमाद्वारे वास्तव्य आहे. श्री क्षेत्र कन्हैयालाल बाबा मंदिर, नांदणीचे मंदिर येथेच स्थित आहे. श्री क्षेत्र कनाशी येथे 12व्या शतकात सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी जीर्णोद्धारासाठी अवतार धारण केला. आपल्या परिभ्रमाने महाराष्ट्राला धर्मभूमीचे स्थान देऊन विशेष वैभव प्राप्त करून दिले. स्वामींनी सत्य, अहिंसा, शांती, समता, विश्वबंधुत्व व मानवतेची शिकवण दिली. दीन दुःखी यांचे दुःख निवारण करून सौख्य शांतीचा मार्ग सांगितला. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू यांचे कनाशीत आगमन झाल्यावर श्री चक्रधर प्रभूंच्या भेटीची ओढ लागलेले भक्त विविध ठिकाणाहून येथे आले आणि मोठ्या प्रमाणात भक्त परिवार निर्माण झाला. भक्तांना दाढ दर्शन व्हावे यासाठी कवीश्वर कुलाचार्य परमपूज्य खामनिकर बाबा व ग्रामस्थांच्या वतीने येणाऱ्या भाविकांसाठी गावातील सभा मंडपात दाढ दर्शनासाठी ठेवण्यात आले आहे. असंख्य भाविक येथे येऊन दाढ दर्शनासह इतर मंदिर महंत यांच्या दर्शनाचा लाभ घेत आहेत. येथील महंत, ग्रामस्थ, पोलीस बांधव दर्शनासाठी आलेल्या भाविकांची विशेष काळजी घेताना दिसून येत आहे.
Bhadgaon तालुक्यातील कनाशी आपण या तीर्थक्षेत्रावरती आलेलो आहोत. कनाशी गावातीलच युवा उद्योजक आणि सध्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये पुढाकार घेत असलेले, सहभागी होत असलेले हर्षल पाटील आपल्या समोर आहेत. हर्षलजी, या ठिकाणी जे काही आपण यात्रेचं जे स्वरूप प्राप्त झालेलं आहे आपल्या गावाला, या ठिकाणी दर्शनासाठी भाविकांची ओढ आणि रांगाच्या रांगा लागतायत. आपण या ठिकाणी बघू शकतात, पूर्णतः रांगा आपल्याला दिसत आहेत. तर याचं एक विशेष महत्व काय असेल आपल्या याच्यात, काय आहे नेमकं?
आषाढी पौर्णिमेच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं श्री गुरु गोविंद प्रभूंच्या दाढेच्या विशेष दर्शना सोहळ्यानिमित्त आजची ही अथांग गर्दी या ठिकाणी श्री क्षेत्र कनाशी नगरीत या ठिकाणी लोटलेली आहे. खऱ्या अर्थानं गुरु गोविंद प्रभूंचा दाढेचा विशेष या दर्शनासाठी अनेक वर्षानुवर्ष, जवळपास 800 वर्षाची महानुभाव पंथाची परंपरा असलेला श्री क्षेत्र कनाशी नगरीला या ठिकाणी विशेष महत्व म्हणून कवीश्वर कुलाचार्य परमपूज्य श्री खामनेकर बाबाजी यांच्या माध्यमातून दाढेचा विशेष दर्शन सोहळ्यासाठी दर आषाढी पौर्णिमेनिमित्त या ठिकाणी जनसामान्यांसाठी उपलब्ध केला जातो. त्या दर्शनाची उपलब्धी असताना आज आषाढी पौर्णिमेचं महात्म्य, 800 वर्षाचं हे शाकाहारी असलेलं गाव आणि त्या गावाच्या माध्यमातून महानुभाव पंथाची परंपरा ही संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर देशात या ठिकाणी वारसा परंपरेने अथवा संस्कृती परंपरेने या ठिकाणी चालत आलेली आहे आणि ती परंपरा जोपासण्याचं काम खऱ्या अर्थानं श्री क्षेत्र कनाशी नगरी आणि महानुभाव पंथी यांच्या सेवेमध्ये या ठिकाणी गुरु गोविंद प्रभू दाढेच्या विशेष वंदन सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी भाविकांच्या सेवेत या ठिकाणी रुजू झालेली.
नमस्कार, आपण पाहत आहात Train Live News. आपण या ठिकाणी भडगाव तालुक्यातील कनाशी या तीर्थक्षेत्रावरती आलेलो आहोत. या ठिकाणी शेकडो नव्हे, हजारो नव्हे तर असंख्य भाविक दर्शनासाठी आलेले आहेत. त्याचं कारणही तसंच आहे. हजारो वर्षांपूर्वीची जी परंपरा चालत आलेली आहे या ठिकाणी, तर तिचं दर्शन या ठिकाणी आपल्याला घडतंय. श्री चक्रधर स्वामी यांची पावन अशी भूमी ही कनाशी हे गाव आहे. या ठिकाणी आज गुरु पौर्णिमेचे औचित्य साधत दाढ दर्शनाचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या दाढ दर्शनासाठी हजारो भाविक या ठिकाणी येत आहेत. भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आपल्या समोर आहेत. साहेब, आपण जे दर्शनासाठी भाविक येत आहेत तर त्याबाबत आपण त्यांचं नियोजन काय आहे, आपण त्यासाठी काही बंदोबस्त ठेवलेला आहे का, कसं काय पद्धतीने आपलं नियोजन?
श्री चक्रधर स्वामी यांच्या पदस्पर्शानं पुनीत झालेली ही कनाशी भूमी या ठिकाणी आज गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राच्या शेजारी कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश या राज्यातून देखील जे महानुभावी पंथीय अनुयायी आहेत ते मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही कालपासून या ठिकाणी बंदोबस्त लावलेला आहे. 2 दिवसाचा गुरुपौर्णिमेचा उत्सव आहे. गुरुपौर्णिमेच्या उत्सवाच्या निमित्तानं असंख्य भाविक या ठिकाणी येत आहेत. या ठिकाणी 3 ठिकाणी दर्शन आहेत. मुख्य मुख्य मंदिर, दुसरं दाढ दर्शन आणि तिसरं इथे नांदणी तीर्थ आहेत. या ठिकाणाला दर्शनच आहे. तर या ठिकाणाला जवळपास आम्ही 4 अधिकारी आणि 70 कर्मचारी या ठिकाणी आम्ही बंदोबस्तला लावलेले आहेत. जे या ठिकाणी येणारे रस्ते आहेत, रस्त्यावरती ठिकठिकाणी आम्ही ट्रॅफिकचं नियोजन केलेलं आहे. वाहतुकीचं त्या ठिकाणी आम्ही पार्किंगची व्यवस्था बाजूलाच केलेली आहे, म्हणजे तिकडे लोकांना तिथं भाविकांना त्रास होऊ नयेत म्हणून. तसेच आमचे सिव्हिल ड्रेसमध्ये सुद्धा या ठिकाणी आम्ही कर्मचारी, महिला कर्मचारी आणि पुरुष कर्मचारी लावलेले आहेत, ज्यामुळे जे पिक पॉकेटिंग वगैरे होतं त्यावरती आमचं लक्ष आहे आणि आम्ही स्वतः या ठिकाणी लक्ष ठेवून आहोत. सर्व भाविकांना या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं सर्वांना शुभेच्छा आणि आपला येणारा काळ सुकाळ राहोत आणि आपला जो काही पावसाची पर्जन्यमान आपल्याला छान प्रकारे बरसोत आणि भडगाव तालुका सुजलाम सुफलाम होत, याच या गुरुपौर्णिमेच्या अनुषंगानं माझ्या शुभेच्छा.
धन्यवाद सर. आता तुम्ही या
हा?
तुम्ही कुठून आले?
आम्ही आलेले चाळीसगाव टाकळीप्रचा.
किती वर्षापासून तुम्ही इथे?
मी इथं 20 वर्षापासून येत आहे नियमाने.
दरवर्षी
त्याच अनुषंगाने सुमारे 200-250 वर्षापूर्वी कवीश्वर कुलाचार्य श्री खामणीकर बाबा यांचं या ठिकाणी वास्तव्य झालं आणि त्यांच्याजवळ परंपरेनं आलेला दाढीचा विशेष तो परंपरागत या ठिकाणी मठामध्ये उपस्थित आहे. श्री गोविंद प्रभूंचे सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंना गोविंद प्रभूंपासून ज्ञानशक्तीचा जो स्वीकार झाला आणि तेव्हापासून श्री चक्रधर प्रभू श्री गोविंद प्रभूंना गुरु मानत आणि मग स्वामींचा जो भक्त परिवार होता तो श्री गोविंद प्रभूंच्याही दर्शनाला जात असे. असेच एक वेळ स्वामींची शिष्या, स्वामींची भक्त असलेली येल्हाईसा अर्थात सादाईसा ह्या श्री गोविंद प्रभूंच्या दर्शनाला गेले असताना श्री प्रभूंनी प्रसन्न होऊन आपली मुखामधली वार्धक्य अवस्थेत हलणारी दाढ काढून प्रसाद म्हणून सादाईसांना दिली आणि ती सादाईसांनी जतन केली आणि तेव्हापासून न सादाईसांनी मग ती परशुराम व्यासांना दिली आणि परशुराम व्यासांच्या या गादी परंपरेमध्ये खामणीकर पिढीमध्ये ही दाढ आजतागायत दर्शनार्थ ठेवण्यात येते. पण अनेक साधकांना, अनेक भाविकांना या दाढेच्या विशेषाचं दर्शन होतं. या दाढेच्या विशेषाचं जे महात्म्य आहे, या ठिकाणी प्रत्यक्षात परमेश्वर अवताराच्या श्रीमूर्तीचा हा अवयव श्री प्रभूंनी प्रसन्न होऊन दिला आणि हजारो भाविक आषाढी एकादशीपासून तर पौर्णिमेपर्यंत दर्शनासाठी येत असतात. हजारो भाविकांचे मनोरथ पूर्ण होतात. या दाढीच्या विशेषाची ख्याती आणि श्री चक्रधर स्वामींच्या चरणस्पर्शाने पावन झालेल्या या स्थानाची जी ख्याती आहे, या ठिकाणी जे मनोरथ केले जातात, जे जे काही ऐहिक कामना व्यक्त केल्या जातात त्या कामना पूर्ण होतात. कारण या ठिकाणी श्री चक्रधर स्वामींनी ब्राह्मणाला वर दिला आणि त्यामुळे इथे येणाऱ्या प्रत्येक भाविकाला त्या वराचा आजही लाभ प्राप्त होतो. कारण त्या ठिकाणी मायाकृपा शक्तीचा निक्षेप असल्यामुळे आजही त्या ठिकाणी जे परमेश्वर अवतारांनी जी लीळा केली त्या लीळेच्या माध्यमातून जे त्या ठिकाणी ब्राह्मणाला जे दान दिलं ते आजही येणाऱ्या भाविकाच्या मनोर्थपूर्तीसाठी पूरक ठरते. आणि त्याचप्रमाणे श्री गोविंद प्रभूंचा हा मूर्तिनिष्ठ प्रसाद दाढीचा विशेष याच्या दर्शनार्थ जे येणारे भाविक त्या ठिकाणी जे कामना व्यक्त करतात त्यांच्या त्या कामना पूर्ण होतात, अशी या दाढीच्या विशेषाची ख्याती आहे. असा हा दाढीचा विशेष आणि श्री चक्रधर स्वामींचा चरणांकित तीर्थस्थान श्री क्षेत्र कनाशी या गावी सुमारे 800 वर्षापासून ही परंपरा या ठिकाणी आहे. आणि त्यामुळे या गावाचं वैशिष्ट्य की या गावामध्ये सर्व महानुभाव पंथी अनुयायी असो, सर्व संपूर्ण शाकाहारी आहेत. मद्यपान मांसाहार या गावामध्ये वर्ज्य आहे, अशी ही या गावाची ख्याती आहे. या गावासोबतच या पंचक्रोशीमध्ये सुद्धा जे आसपास राहणारे जे लोक आहेत या पंचक्रोशीतल्या लोकांनाही या कनाशीच्या महात्म्यामुळे श्री चक्रधर स्वामींच्या चरणस्पर्शाच्या स्थानाच्या महत्त्वामुळे त्यांची श्रद्धा द्विगुणित झालेली आहे, त्यांचीही या ठिकाणी श्रद्धा निगडीत झालेली आहे. असे हे महत्त्वपूर्ण तीर्थस्थान खानदेशामधलं अत्यंत महत्त्वपूर्ण हे तीर्थस्थान तीर्थक्षेत्र श्री क्षेत्र कनाशी या नावाने प्रसिद्ध आहे. या ठिकाणी दर पौर्णिमेस यात्रा भरते.
5 ते 10 हजार लोक दर पौर्णिमेला राहतात. त्याचप्रमाणे चैत्र पौर्णिमेला मोठी यात्रा भरते. तशीच या गुरुपौर्णिमेलाही दाढेच्या विशेषाच्या निमित्तानं यात्रा भरते. साधं सुमारे लाख 1.5 लाख लोक या 4-5 दिवसाच्या कालावधीमध्ये येऊन दर्शनाचा लाभ घेतात. असा हा श्री गोविंद प्रभूंचा मूर्तिनिष्ठ प्रसाद. या दाढीच्या विशेषाच्या दर्शनाने मनोकामना पूर्ण होतात, दुःख निवृत्ती होते, अनेक प्रकारच्या दैहिक व्याधी, मानसिक आजार दुरुस्त होतात. त्याचप्रमाणे प्रापंचिक ज्या ज्या काही गरजा आहेत त्या भाविकाने व्यक्त केल्यानंतर त्याच्या श्रद्धेने त्या पूर्ण, त्याच्या श्रद्धेने त्या व्यक्त जेव्हा करतो तेव्हा त्याच्या इच्छा, त्याच्या आकांक्षा, त्याच्या कामना पूर्ण होतात. अशी या दाढेच्या विशेषाची महती आहे. आणि म्हणून श्री चक्रधर स्वामींच्या चरणस्पर्शाने पावन झालेलं तीर्थस्थान, त्याचप्रमाणे दाढेचा श्री गोविंद प्रभूंचा मूर्तिनिष्ठ प्रसाद असलेला दाढेचा विषय, या उभय प्रसादांच्या या उभय वस्तुनिष्ठ मूर्तिनिष्ठ प्रसाद असलेल्या दाढेचा विशेष आणि श्री चक्रधर स्वामींचं चरणस्पर्शाने पावन झालेलं तीर्थस्थान कन्हैयालाल बाबा या उभय साधनांच्या माध्यमातून अनेक भाविकांच्या, अनेक साधकांच्या पारमार्थिक, ऐहिक मनोकामना पूर्ण होतात.